बळ्ळारी नाल्यातील जलपर्णी तात्काळ हटवा, शेतकरी नेते मरवे. सध्या पावसाचा जोर वाढला असल्यामुळे गाळ काढला येणार काढता येणार नसला तरी पुराचा धोका लक्षात घेऊन प्रशासनाने किमान बळ्ळारी नाल्यातील प्रचंड प्रमाणात वाढलेल्या जलपर्णी ताबडतोब हटवावी अशी मागणी नाला परिसरातील समस्त शेतकऱ्यांच्या वतीने शेतकरी नेते राजू मरवे यांनी केली आहे. सध्या पडत असलेल्या पावसाच्या पार्श्वभूमीवर आज शुक्रवारी सकाळी वडगाव शिवारात जाऊन शेतकरी नेते राजू मरवे यांची भेट घेतली. तसेच बळ्ळारी नाल्याची परिस्थिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता ते बोलत होते. अलीकडे बळ्ळारी नाला हा येथील शेतकऱ्यांसाठी वरदान ठरण्याऐवजी पुराच्या स्वरूपात मोठी समस्या ठरत आहे. पूर्वी ही समस्या नव्हती, मात्र दोन हजार तेरा पासून पुराची समस्या मोठ्या प्रमाणात भेडसावत आहे. पुणा बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील पुलाच्या ठिकाणी अडले जाणारे पाणी हे त्याचे कारण आहे. येळ्ळूर रोड येथील पुलाचा तळ खाली आहे आणि राष्ट्रीय महामार्गाच्या पुलाचा तळ सहा इंच वर आहे. त्यामुळे राष्ट्रीय महामार्गाच्या ठिकाणी एक इंच पाणी तुंबले तर येळ्ळूर रोडच्या ठिकाणी ते एक फूट साचलेले असते. परिणामी पावसाळ्यात बळ्ळारी नाल्याला पूर येऊन आसपासच्या शेतात पाणी घुसल्यामुळे शेत पिकांचे कोट्यावधींचे नुकसान होत आहे. यावर सरकारने त्वरित लक्ष देऊन बळ्ळारी नाल्याच्या आसपास असणाऱ्या शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी या नाल्यातील जलपर्णी ताबडतोब काढून टाकण्याचे आदेश द्यावेत, अशी कळकळीची विनंती मी समस्त शेतकऱ्यांच्या वतीने करत आहे, असे राजू मरवे यांनी शेवटी सांगितले.
कधीपर्यंत सुरू होणारा बेळ्ळारी नाला हा या भागातील सर्व शेतकऱ्यांना एक मोठी समस्या निर्माण झालेली आहे. कारण दोन हजार तेरा पासून याच्या आधी आम्हाला कुठली समस्या नव्हती, दोन हजार तेरा पासून ही समस्या मोठी झालेली आहे. आणि त्याचबरोबर हा हायवे एन एच फोरचा हायवे झालेला आहे, तिथे इथे ब्रिज झालेला आहे, त्या ब्रिज पासून फार इथं पाणी थांबतंय. कारण येळ्ळूर रोडच्या पुलाचा तळ खाली आहे आणि तो हायवेचा तळ सहा इंच वरती आहे. त्यामुळे काय झालंय, एक इंच सहा इंच पाणी असलं तर तिथं एक इंच पाणी थांबलं तर इथं एक फूट पाणी थांबतंय. तेव्हा सरकारना आम्ही प्रत्येक वेळी निवेदन दिलेले आहेत आणि इथल्या सरकार इथल्या अधिकाऱ्यांना सुद्धा निवेदन दिले आहेत. ते अधिकारी काय करतात, पाहतात, पाणी करतात, येऊन जातात, हे करतात. पण दरवर्षीचं हे आमचं दुखणं बघितल्यानंतर वास्तविक पाहता सरकारनं शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी म्हणून प्रामाणिकपणे प्रयत्न करून शेतकऱ्यांना वाचवलं पाहिजे. तुम्ही स्मार्ट सिटीसाठी एवढे हजारो कोटी रुपये खर्च करता, मग तुम्ही या शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी तुम्ही हजारो कोटी का खर्च करत नाही? त्यासाठी सरकारनं ताबडतोब या बेळ्ळारी नाल्याच्या पुराकडे लक्ष देऊन बेळ्ळारी नाल्याचा जो आता आता बेळ्ळारी नाल्याचा या आधी काढायचा होता, हे त्याच्यातली राड काढायची होती, पण आता त्याच्यातली जी जलपर्णी आहे ती काढण्यासाठी प्रत्येक पुलाकडे गेल्या जेसीबीनं काढलं तरी सुद्धा शेतकऱ्यांना एक दिलासा दिल्यासारखं होईल. तेव्हा सरकारने याकडे ताबडतोब लक्ष देऊन या बेळ्ळारी नालाच्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी म्हणून ताबडतोब ह्याच्यातली एक हे काढावी, त्याच्यातली जलपर्णी काढून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी आमची सरकारला विनंती आहे. कारण या मागच्या सरकारपेक्षा या सरकारला शेतकऱ्यांनी सरकार आणलेलं आहे. तेव्हा सर शेतकऱ्यांच्या तुम्ही जर सरकार जर शेतकऱ्यांचा असेल तर त्यांनी ताबडतोब या ठिकाणच्या समस्या सोडवून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, म्हणून आमची सरकारला एक कळकळीची शेतकऱ्या सर्व शेतकरी बंधूतर्फे विनंती आहे.